अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांचे काही उपाय जे ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचा गुरुवारच का पाळला जातो? गुरुवार म्हणजे गुरुचा दिवस. स्वामी समर्थ हे सद्गुरूंचे स्वरूप आहे. त्यांच्या स्मरणाने गुरुवारी आध्यात्मिक शक्ती देखील वाढते. स्वामी समर्थांना पिवळा रंग का बरं प्रिय आहे? पिवळा रंग हा गुरुतत्वाची आणि समृद्धीचे चिन्ह आहे. त्यामुळे स्वामींना पिवळ्या फुलांचा हार आणि वस्त्रहार अर्पण केल्याने कृपा तर मिळतेच. तर आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी काय उपाय करावा? मित्रांनो, गुरुवारी पिवळे फूल फळ अर्पण करा आणि स्वामींचा मंत्र 11 वेळा म्हणा. गरिबांना पिवळ्या कलरचं दान नक्कीच करा. सासू सुनांमध्ये भांडण होत असेल तर काय करावे? एकत्र बसून स्वामी समर्थांची आरती गुरुवारी करावी, नक्कीच फलित मिळतं. नवरा बायकोत तणाव असल्यास काय करावं? दोघांनी एकत्र स्वामींची पूजा करा. 7 दिवस स्वामी समर्थ नावाचा जप करा, नक्कीच याचा फायदा तुम्हाला होणार आहे. मुलाला वाईट सवय लागल्यास काय करावं? त्याच्या उशीखाली स्वामींची छायाचित्र ठेवा व दररोज जय श्री स्वामी समर्थ जप करायला लावा, नक्कीच याचा फायदा होईल. गुरुवारी केस का कापू नयेत? केस कापणं म्हणजे शरीरातील सूक्ष्म ऊर्जा कापणं. गुरुवारी ती ऊर्जा गुरुजी संबंधित असते असं मानलं जातं, म्हणून गुरुवारी केस कापत नाहीत. गुरुवारी पैसे का उसने द्यायचे नाहीत? मित्रांनो, गुरु म्हणजे लक्ष्मी व ज्ञान. गुरुवारी उसने देणे म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी व गुरु दोघेही परत पाठवणे असतं, म्हणून दान करू नये. गुरुवारी नवीन वस्त्र दागिने का खरेदी करू नयेत? तर हा दानधर्मासाठीचा हिशोब, अहंकार आणि संग्रह टाळून आध्यात्मिक वाढ साधावी म्हणून असतो, म्हणून खरेदी करू नये. लग्न जमत नसेल तर काय करावं? गुरुवारी स्वामींच्या मंदिरात जाऊन पिवळं वस्त्रदान द्या, नक्कीच याचा फायदा होईल, करून पहा. मुलीला योग्य स्थळ मिळत नाही, जय जय स्वामी समर्थ हा जप 21 वेळा दररोज म्हणायला सांगा, नक्कीच फायदा होईल. मुलाला नोकरी मिळत नाही तर गुरुवारी केशराचा टिळक लावा व स्वामींचे नामस्मरण करायला लावा, नक्कीच फायदा होईल. स्वप्नदोष किंवा वाईट स्वप्न त्रास देत असतील तर उशीखाली स्वामींचा फोटो आणि गंध लावलेली सुपारी ठेवा, नक्कीच फायदा होईल. नैवेद्य म्हणजे नेमकं काय असतं? भक्तिभावाने देवासमोर अर्पण केलेला अन्नाचा नैवेद्य म्हणजे देवाशी नातं जोडण्याचा एक सुंदर मार्ग असतो.
तसेच मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ हा जप किती वेळा म्हणायचा? तर रोज सकाळी किंवा संध्याकाळी 11, 21, 7, 108 वेळा हा जप म्हणावा. याने मन शांत होतं आणि कार्यात यश मिळतं. यथाभक्ती यथाशक्ती स्वामी सेवा करा. स्वामी समर्थांचा फोटो घरात कुठे ठेवावा? पूर्व किंवा ईशान्य दिशेला स्वच्छ जागी रोज दिवा लावा आणि नमस्कार करा. स्वामी समर्थांचे फोटो देवघरात ठेवले तर चालेल का? जरूर चालते. त्यांच्या प्रतिमेला नमस्कार करा. गुरुवारचा दिवा लावा, यांनी कृपा प्राप्त होते. स्वामींना गुरुवारी उपवास, स्वामींचा उपवास करावा का? हो, उपवासात केळी, दूध, साबुदाणा खाल्ला तरी चालेल. उपवास स्वामींना प्रिय आहे, पण तुमच्या शरीराला साजेसा असेल तरच. तुमचा शारीरिक त्रास असेल तर उपवास नाही केला तरी चालेल. मनापासून स्वामींचं नाव घ्या. स्वामी समर्थांना कोणता नैवेद्य प्रिय आहे? तर स्वामी समर्थांना पिठलं भाकरी, केळी, वरण भात, साखरपारे, भक्तिभावाने दिलेला कोणताही नैवेद्य स्वामी माऊलींना प्रिय आहे. बेसनाचा लाडू देखील स्वामी माऊलींना खूप आवडतो. पुरणपोळी देखील त्यांचे सगळ्यात आवडता नैवेद्य आहे. स्वामी समर्थ जपाचा प्रभाव काय आहे? तर मनाला स्थैर्य, रोगापासून रक्षण आणि आपल्या कामामध्ये कार्यसिद्धी, तसेच आपले बल देखील वाढते. झोपण्याआधी स्वामी समर्थांचे जे नाव घेतल्यास काय लाभ होतो? वाईट स्वप्न टळतात, मन शांत राहतं, वाईट दृष्टीपासून रक्षण मिळतं, मनात ठेवलेली इच्छा लवकर पूर्ण होते. स्वामी समर्थांचा मंत्र जप कोणत्या वेळी करावा? सकाळी स्नानानंतर, संध्याकाळी दिवा लावल्यानंतर, कधी पण तुम्हाला यथाभक्ती करता येईल तेव्हा करावा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा अर्थ काय? श्री स्वामी समर्थांना नम्रतेने वंदन करावे, त्यांच्या कृपेची याचना करावी, हा या मंत्राचा अर्थ आहे. संकटाच्या वेळी कोणता स्वामी मंत्र म्हणावा? जय जय स्वामी समर्थ जोरात आणि श्रद्धेने म्हणावा. तसेच जोरात उच्चारल्याने संकटे पळून जातात. घरात भांडण होत असतील तर काय करावं? घरात भांडण होत असेल तर स्वामींच्या फोटोपुढे दर गुरुवारी पिवळे फुल अर्पण करा आणि मनापासून विश्वासाने जप करा, नक्की फळ मिळेल. स्वामी समर्थांना कोणते फूल वाहायचे? झेंडू, सोनटक्का किंवा केवडा. सर्व सुगंधी फुले स्वामींना खूप आवडतात. स्वामींच्या कृपेमुळे सरकारी नोकरी मिळते का? 11 गुरुवार हा मंत्र जप करा आणि कामाच्या कागदावर स्वामींचं नाव लिहा, नक्की फायदा होईल. मुलाचा अभ्यासात रस नाही तर काय करावं? त्याच्या अभ्यास खोलीत स्वामींचा फोटो लावा. रोज जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप त्याला बोलायला लावा, नक्कीच फायदा होईल. आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी काय उपाय करावा? गुरुवारी पिवळे फळ, केळी असो किंवा कोणते पण, स्वामींना अर्पण करून 11 वेळा श्री स्वामी समर्थ जप करा आणि तेच फळ अर्पण केल्यानंतर गरिबांना दान करा, नक्कीच फलित मिळेल. घरात भांडणे होत असल्यास काय करावे? स्वामींच्या फोटोपुढे गुरुवारी पिवळं फूल अर्पण करा आणि जप करा. आजारी व्यक्तीला स्वामी समर्थ मंत्र दिल्यास काय होतं? मनोबल वाढतं, औषधाला साथ मिळते आणि रोग क्षमतो. विश्वासाने करून पहा, नक्कीच यश मिळणार. अशा छोट्या छोट्या स्वामींच्या सेवा आहेत हो मित्रांनो. फक्त तुमची स्वामींवरची श्रद्धा विश्वास ढळू देऊ नका आणि ह्या सेवा करा, नक्कीच फायदा मिळेल. स्वामींना दुसरं तिसरं काही नको असतं, फक्त मनापासनं अंतर्मनापासनं स्वामींचं नाव घ्या, नामस्मरण करा, श्रवण करा, लिखित नामस्मरण करा, नक्कीच याचा फायदा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी माऊली देणार. उपाय छोटे छोटे आहेत, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.